नगर सरमळे शिवभक्तीने भारावून गेले. सपतनाथ प्रभू मंदिर एका रात्रीत साकारले. रात्रीत एका मंदिर व्हावे ऐसी मनीषा धरिली पांडवे, परी राहिले अपुरे त्यांचे स्वप्न अंतरातले. युगांतराने तीच हवी प्रेरणा, शिव साधिले अमुच्या मना. पुनश्च पांडव भाविक रूपे धरणीवर आले. पांडवांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सरमळे गावातील श्रीदेव सपतनाथ हे पांडवकालीन मंदिराचे बांधकाम एका रात्रीतच पूर्ण होणे गरजेचे होते. पण असे अनेक वर्षे लोटून गेली. श्रीदेवी सातेरी भगवतीच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या सहकार्याने मंदिराच्या बांधकामाचा तो दिवस उजाडला. आमच्या देवभूमी या विशेष कार्यक्रमात आज आपण पाहणार आहोत ऐतिहासिक वारसा लाभलेल्या दिनांक 5 मार्च 2024 रोजी एका रात्रीतच पूर्णत्वास आलेल्या देव सपतनाथाचा नूतन मंदिर उभारणी आणि जीर्णोद्धार सोहळा. सरमळे सावंतवाडीतील एक छोटंसं गाव. ओटवणे सीमेलगत आणि दाणोली गोवा महामार्गावर या गावाचं वास्तव्य. याच मार्गावर श्रीदेव सपतनाथाचं आद्यस्थान. सरमळे येथील श्री सपतनाथाचे मंदिर एका रात्रीत बांधण्याचा शुभारंभ मंगळवारी सूर्यास्तानंतर सायंकाळी उशिरा ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात आणि शेकडो भाविकांच्या हर हर महादेवच्या जयघोषात करण्यात आला. या मंदिराला पांडवकालीन इतिहास लाभल्याच्या पार्श्वभूमीवर हे मंदिर बुधवारी सूर्योदयाच्या पूर्वी एका रात्रीत पूर्णत्वास आले. या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होण्यास, मंदिर साकारण्याचे सुवर्ण क्षण याची देही याची डोळा पाहण्यासाठी रात्री उशिरापर्यंत भाविकांची अलोट गर्दी होती. या सोहळ्यासाठी मंगळवारी सकाळी 10 वाजता देवाचा कौल प्रसाद घेऊन ग्रामदैवत सातेरी भगवतीची पालखी तरंगे, निशाणकाठी, सवाद्य मिरवणुकीने 4 दिवस या ठिकाणी वास्तव्यासाठी दाखल झाली. या उत्सवासाठी सायंकाळपासूनच भाविकांनी गर्दी केली होती.
सायंकाळी 6 वाजता या मंदिर बांधकामाचा प्रथम पाया साकारण्यात आला. पायाच्या बांधकामानंतर हळूहळू मंदिराचा एक एक हिस्सा क्रेनच्या सहाय्याने जोडण्यात आला. सपतनाथाचा इतिहास पांडवकालीन असल्यामुळे हे मंदिर एका रात्रीत साकारण्यासाठी क्षणाचीही विश्रांती न घेता हे मंदिर पूर्णत्वास नेण्यात येणार या हेतूनं पंचक्रोशीतील कारागीर व राजस्थान येथून आलेल्या कारागिरांनी या मंदिर बांधकामात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी होम हवन तसेच धार्मिक कार्यक्रमासह हर हर महादेवाचा जयघोष सुरूच होता. अखेर सरमळेवासियांसह हजारो भाविकांचे पांडवकालीन सपतनाथ मंदिर एका रात्रीत साकारण्याचे स्वप्न साकार झाले. या पांडवकालीन शिवक्षेत्रावर भाव आणि भक्तीच्या संगमातून साकारणाऱ्या सपतनाथ मंदिराचे सुवर्णक्षण पाहण्यासाठी, या घटनेचे साक्षीदार होण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. तब्बल 10 तास मंदिराचा परिसर हजारो भाविकांनी फुलून गेला होता. या धार्मिक सोहळ्यासाठी पहाटेपर्यंत भाविकांची गर्दी कायम होती. हे मंदिर साकारत असताना होम हवन आदी धार्मिक कार्यक्रमासह हर हर महादेवचा जयघोष सुरूच होता. मंदिर साकारण्याचे सुवर्णक्षण डोळ्यात साठवण्यासाठी भाविकांमध्ये चढाओढ होती. भाविकांची अलोट गर्दी लक्षात घेऊन सरमळे वासियांनी उत्कृष्ट नियोजन केलं होतं. मंदिर बांधकामाच्या या धार्मिक कार्यात पंचक्रोशीतील गौंडी कारागिरांनी आपली सेवा सपतनाथ चरणी अर्पण केली. नियोजित वेळेत हे मंदिर होण्यासाठी 4 क्रेन व JCB सह कारागिरांनी तब्बल 10 तास क्षणाचीही विश्रांती न घेता हे धार्मिक कार्य पूर्णत्वास नेले. यावेळी हजारो भाविक उपस्थिती दर्शवून या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार बनले. यावेळी विविध क्षेत्रांतील मान्यवरांसह पहाटे 4:30च्या सुमारास मंदिर साकार झाल्यानंतर उपस्थित भाविकांनी एकच जयघोष केला. पहाटे सुमारे 4:30च्या सुमारास मंदिराचा कलशारोहण सोहळा फटाक्यांच्या आतिषबाजीत क्रेनद्वारे पुष्पवृष्टी करून हर हर महादेवच्या जयघोषात आणि ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात झाला. त्यानंतर गोवा येथील सपतनाथाचे निस्सीम भक्त हेपाळकर व जैन तसेच कारागिरांचा यथोचित सन्मान करण्यात आला.
मंदिर साकारल्यानंतर बुधवारी दिनांक 6 मार्च रोजी दिवसभर मंदिराची सजावट करण्यात आली. त्यानंतर सायंकाळपासून स्थानिक व पंचकृषीतील भजनांचा गजर रात्रभर सुरूच होता. गुरुवार दिनांक 7 मार्च 2024 रोजी सपतनाथ मंदिरात सकाळी 8 वाजता प्रायश्चित विधी, यजमान शरीर शुद्धी, देवतांना श्रीफळ अर्पण, गणपती पूजन, पुण्यवचन, आचार्यवरण, प्राकारस्थल शुद्धी, देवता स्थापन, जलाधिवास, अग्निस्थापन, होम हवन. त्यानंतर सकाळी 11:30 नंतर शुभ वेळ आणि शुभ लग्नावर श्री सपतनाथ परिवार देवतांची स्थापना व प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. दुपारी महापूजा, बलिदान, पूर्णाहुती, अभिषेक, महानैवेद्य, आरती, गाऱ्हाणे, आशीर्वाद, तीर्थप्रसाद, महाप्रसाद आदी कार्यक्रम संपन्न झाले. सुरू असलेल्या या सर्व कार्यक्रमाचं भव्य दिव्य आयोजन सरमळे येथील देवी सातेरी भगवती देवस्थान कमिटीने अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने केले. अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या या मंदिराचे काम आणि जीर्णोद्धार करण्याचा मानस पूर्ण केला. प्रेक्षक हो, नवसाला पावणारा, भक्तांना अभय देणारा शिवशंभो सपतनाथाचा महिमा थोर आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या पंचपांडवांच्या पदस्पर्शाने पतित पावन झालेल्या सरमळे नगरीत एका रात्रीत पूर्णत्वास आलेल्या या भव्य दिव्य मंदिराला आपणही जरूर भेट द्यावी ही आमच्या लाईव्ह इन महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून सविनय प्रार्थना.